त्यामुळेच मला जास्त लॉस झाला यामध्ये. तर ही भाजी जर तुम्ही खेकड्यांना घातली तरी ते त्यांच्यामध्ये मांस चांगल्यापैकी येतं आणि त्यांना ती भाजी आवडते. तसेच खेकडा पालन व्यवसाय कशामुळे बंद पडू शकतो याबद्दल पण सांगणार आहे. आणि अशा गोष्टी एकदम ओपनली कोणी सांगत नाही, कोणताही व्यावसायिक असो किंवा यूट्यूबर्स असो, अशा गोष्टी सांगत नाही. तर त्यामुळे मी एकदम उघडपणे या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण मला असं वाटतंय की तुम्ही कोणी या व्यवसायामध्ये बुडले नाही पाहिजे, म्हणजे तुमचे पैसे बुडले नाही पाहिजेत. जास्त टाकायचो तेव्हा बरेच खेकडे मेले होते. जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे. मी कुणाल सावंत आणि Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. तर आता मी आहे माझ्या क्रॅब फार्मिंगमध्ये, म्हणजेच खेकडा पालनमध्ये, बघू शकता. तर मंडळी, गेल्या वेळी मी एक व्हिडिओ केलेला, जो व्हिडिओ व्हायरल झालेला आणि त्या व्हिडिओखाली बरेच कमेंट्स होत्या. त्यानंतर मला फोन पण येत होते, त्यांना विचारायचं होतं की किती खाद्य घालावं लागतंय, त्यानंतर कोणतं कोणतं खाद्य आपण घालू शकतो खेकड्यांना, तसेच वेगवेगळ्या अशा कमेंट्स होत्या. तर त्या कमेंट्सबद्दल पण मी सांगणार आहे. तसेच खेकडा पालन व्यवसाय कशामुळे बंद पडू शकतो याबद्दल पण सांगणार आहे. आणि अशा गोष्टी एकदम ओपनली कोणी सांगत नाही, कोणताही व्यावसायिक असो किंवा यूट्यूबर्स असो, अशा गोष्टी सांगत नाही. तर त्यामुळे मी एकदम उघडपणे या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण मला असं वाटतंय की तुम्ही कोणी या व्यवसायामध्ये बुडले नाही पाहिजे, म्हणजे तुमचे पैसे बुडले नाही पाहिजेत. तर त्यामुळे मी एकदम उघडपणे सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर हा जो माझा खेकडा पालन व्यवसाय आहे तर तो जवळपास बघू शकताय, ही रुंदी रुंदी याची बावीस फूट आहे आणि लांबी अशी अठ्ठावीस फूट आहे. म्हणजे अठ्ठावीस बाय बावीसचा हा खेकडा पालन व्यवसाय आहे. आणि हाईट पण त्याची जवळपास साडेपाचच्या वरती केली होती मी. आणि इकडे बघू शकताय, हे जे लावलेले आहेत तर ते दगड आहेत, जे आपले शेतामध्ये दगड असतात ना, तर त्या शेतामधल्या दगडापासून मी याचे बांधकाम केलेले आणि हे स्वतःच बांधकाम केलेले. आणि ह्या टाईल्स आहेत, या टाईल्स तेवढ्या आम्ही विकत आणलेल्या आणि सिमेंट्स वगैरे. आणि खाली बघू शकता तर खाली प्लॅस्टर केलेलं आहे चांगलं. पहिले दगड मांडले होते, साधे जे शेतामध्ये लाल दगड असतात ते, आणि त्यानंतर मग त्याच्यावरती प्लॅस्टर केलेलं आहे. आणि इकडे बघू शकताय, इथे माती त्याच्यावरती टाकलेली आहे आम्ही. आणि वरच्या साईडला इकडे थोडंसं उंच केलेलं, म्हणजे इकडे खेकडे येऊन राहू शकतात सुक्या जागेवरती. आणि त्या साईडला खालच्या बाजूला जिथे सकल आहे ना, तर तिकडे खेकडे पाण्यामध्ये राहू शकतात. आणि तिथे आम्ही दगड पण लावलेले, दगड असे एकत्र करून इथे बघू शकता.
तर अशा प्रकारे आम्ही दगड लावलेले, म्हणजे गडगे टाईप. आणि इथे कोपऱ्यावरती पण आम्ही दगड लावलेले, हे बघा. आणि मध्ये मध्ये असे दगड लावलेले आणि छोटेसे रोपटे असतात ना जे पाण्यामध्ये असतात, तर ते पण आम्ही टाकलेले तिथे. आणि थोडेफार पाईपचे तुकडे पण टाकलेले, ज्यामुळे तिथे लपून राहत होते. आता हा खेकडा पालन व्यवसाय बंद आहे, तुम्हाला इथे दिसतच असेल, आता बंद आहे, काही कारणास्तव बंद करावा लागला, ते मी तुम्हाला शेवटी सांगेनच. आणि मुख्य गोष्ट म्हणजे इथे बघा, तर खेकडा पालन आपल्याला साफ करावं लागतंय हा प्लांट, तर त्यामुळे आपण इथे एक पाईप दिलेला जो बाहेर गेलाय आणि इथून आपण पाणी सोडू शकतो हे काढून. आणि त्याला ही जाळी लावली होती, अशी जाळी मिळते, म्हणजे खेकड्यांचे पिल्लू वगैरे डायरेक्ट बाहेर जायला नाही पाहिजेत. आणि इकडे बघू शकता, हे ओव्हरफ्लोसाठी केलेलं, हे बघा, जर पाणी इथपर्यंत आलं, म्हणजे टाईल्सच्या खाली जर पाणी आलं एवढं, तर ते ऑटोमॅटिकली बाहेर जाणार, आपल्याला ओपन करायची वगैरे गरज नाही. नाहीतर टाईल्सवर जर खेकडे चढले ना तर ते बाहेर पळून जाऊ शकतात. आणि इकडे बघा, हे पाणी आतमध्ये येण्यासाठी हा पाईप लावलेला. आणि अशा प्रकारचे जे ओव्हरफ्लोसाठी आहेत ना, तर ते दोन लावलेले, तिकडे एक आहे, त्या कॉर्नरवरती पण एक लावलेला मोठा पाईप आहे हा, हे बघा. आणि त्याला पण जाळी लावलेली, म्हणजे खेकड्याची पिल्लू डायरेक्ट बाहेर नाही गेले पाहिजेत. आणि बऱ्याच जणांना वाटतंय की खेकड्यांना कोणतं खाद्य घातलं पाहिजेत, तर याबद्दल पण मी तुम्हाला माहिती देतो. खेकड्यांना तुम्ही एकतर छोटे जे मासे असतात ज्याला आपण सुकट म्हणतो, तर ते पण घालू शकता, नाहीतर चिकन शॉपमध्ये जे चिकनचं वेस्टेज मिळतंय तर ते पण तुम्ही घालू शकता. आणि कोकणामध्ये जास्त करून नालीची भाजी असते, नालीची भाजी तुम्हाला माहिती असेल, छोटे छोटे पानं असतात, तर ते ती पानं खेकड्यांना भरपूर आवडतात, तर ती पण तुम्ही भाजी आतमध्ये आणून टाकू शकता. जर इथे जवळपास दिसली ना इथे कुठे, तर मी तुम्हाला दाखवेन ती भाजी, तर ती पण घालू शकता. आणि मुख्य गोष्ट म्हणजे इथे बघा साईडला, इथे आम्ही कंपाऊंड केलेलं, म्हणजे हे लाकूड आहेत ना, तर अशा प्रकारे उभे केलेले आणि त्याला आम्ही ह्या तारी गुंडाळलेल्या, हे बघा, म्हणजे कोणी आतमध्ये आलं नाही पाहिजे यासाठी आम्ही लावलेलं सगळीकडून. इथे आता ते मोडून पडलंय, हे बघा.
आता मी तुम्हाला नालीची भाजी दाखवतो जी खेकड्यांना आवडते. ही बघा, ही अशा प्रकारची छोटी छोटी पानं असतात. तर ही भाजी जर तुम्ही खेकड्यांना घातली तरी ते, अ, त्यांच्यामध्ये मांस चांगल्यापैकी येतं आणि त्यांना ती भाजी आवडते. चिकन वेस्टेज, सुकट, नाहीतर ही भाजी, तिन्ही तिन्हीमधलं काही पण तुम्ही घालू शकता. आणि, अ, चिकन वेस्टेज जास्त प्रमाणात नाही घातलं पाहिजे, नाहीतर मग, अ, खेकडे मरू शकतात जास्त जर घातलं तर, त्यामुळे लिमिटमध्येच घातलं पाहिजे. आणि फिश वेस्टेजने, अ, आतापर्यंत तरी, अ, माझ्या खेकड्यांची मरतूक झाली नव्हती, पण जेव्हा मी चिकन वेस्टेज जास्त टाकायचो तेव्हा बरेच खेकडे मेले होते सुरुवातीला. आणि, अ, मुख्य गोष्ट म्हणजे, अ, जेव्हा तुम्ही खेकडा पालन करता तर तेव्हा त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं क्लोरीन नाही गेलं पाहिजे. म्हणजे ग्रामपंचायतमध्ये जे पाणी असतंय तर ते वापरू नका, नाहीतर मग, अ, मरतूक होण्याचे चान्सेस वाढतात. कारण, अ, तुम्हाला माहिती असेल विहिरीमध्ये वगैरे क्लोरीन मारतात तर तेव्हा जे मासे असतात, खेकडे असतात ते, अ, आपणच मरतात. तर त्यामुळे ग्रामपंचायतचं पाणी वापरू नका. एकतर तुम्ही विहिरीचं पाणी वापरा, नाहीतर मग बोरिंगचं वापरा. नदीचं असेल तरी पण चांगलं आहे. तर, अ, पाण्याच्या बाबतीत तर झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण, अ, या व्हिडिओला शेवट करूया. शेवट म्हणजे काय तर, अ, तुम्ही यासाठी हा व्हिडिओ बघताय कारण, अ, मी या व्यवसायामध्ये फेल का झालो याबद्दल तुम्हाला उत्सुकता, उत्सुकता असेल तर ते आता मी शेवट सांगतो. मी फेल का झालो हे सांगण्याआधी, अ, तुम्हाला हे सांगतोय की, अ, बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की वरून ओपन ठेवलं पाहिजे की त्यावरती जाळी टाकली पाहिजे. तर, अ, तुम्हाला माहिती असेल, अ, अ, घुबड पण, अ, खेकड्यांना त्रास देतात, म्हणजे खेकडे खातात. तर त्यामुळे आपण वरून जर, अ, शेड ला, अ, शेड नेट लावलं तर चांगलं होईल. जे हिरव्या किंवा निळ्या कलरचं जे शेड नेट असतं तर ते लावलं तर चांगलं होणार, कारण, अ, घुबडापासून संरक्षण मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कडेने, अ, अशा प्रकारच्या तारी मारल्या किंवा ज्या काटेरी तारी, तारी असतात तर त्या मारल्या तरी चांगलं होईल, कारण, अ, अ, आतमध्ये माणूस नाही आले पाहिजे, नाहीतर मग, अ, चोरी होण्याची शक्यता असते. नाहीतर मग, अ, जर तुम्ही कॅमेरा लावलेत तर अतिउत्तम, म्हणजे चोरताना वगैरे माणूस दिसणार तुम्हाला. आणि, अ, मी यामध्ये का फेल झालो, कारण, अ, अ, माझा एक अजून एक व्यवसाय होता, म्हणजे आंबोलीमध्ये माझं आंबोलीमध्ये माझा, अ, स्प्रिंग पोटॅटोचा बिझनेस होता. तर तेव्हा मी तिकडे व्यस्त असायचो, त्यामुळे, अ, इथे बघायला कोण नव्हतं. आणि इथे तुम्ही बघू शकता हे, अ, काट्या लावून नंतर मग तारी लावलेल्या पण, आणि तिकडे एक दरवाजा लावलेला, तर त्यामुळे तो दरवाजा उघडायचे लोकं आणि आतमध्ये येऊन मग, अ, खेकडे घेऊन जायचे. म्हणजे बऱ्यापैकी माझी ही, अ, लोकांनी चोरी केल्यामुळेच, अ, अ, मला जास्त लॉस झाला यामध्ये, कारण अ, मी इथे नसायचो, संध्याकाळी यायचो, तर दिवसा खूप लोक चोरी करून जायचे. तर अ, मला असं वाटतं की मी इथे जर कॅमेरा लावले असते किंवा अ, काटेरी कुंपण केलं असतं, नाहीतर अ, त्याला जर कडेने शॉक लावलं असतं, झटका शॉक असतं ना, तर ते लावलं असतं तरी पण लॉस झाला नसता. आणि त्यामुळे मग मी नंतर विचार केला की अ, हा एक वर्ष किंवा दोन वर्ष जरा आपण इथून स्किप करू. नंतर मग पुढच्या वर्षी माझा प्लॅन आहे की याला थोडंसं अजून अ, सिमेंट वगैरे लावायचं, अजून वॉटरप्रूफ करायचं चांगलं, आणि त्यानंतर मग सुरुवात करायची पुन्हा एकदा नव्याने. ज्यांना खेकडा पालनमध्ये इंटरेस्ट आहे, म्हणजे ज्यांना या व्यवसायामध्ये उतरायचं आहे, तर त्यांना अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये सांगू शकता. मग मी अ, अ, एकतर तुम्हाला कॉलवरती सांगेन माहिती, नाहीतर मग अ, जर तुम्ही म्हटलं की याबद्दल अ, व्हिडिओ पाहिजे, दुसरा व्हिडिओ पाहिजे, तर मी व्हिडिओ पण बनवू शकतो डिटेल्समध्ये. पण तुमचे प्रश्न असले पाहिजेत, त्या त्यानंतर मी अ, अ, योग्य माहिती घेऊन किंवा माझ्या एक्सपिरियन्सनुसार मी याबद्दल माहिती सांगू शकतो. तर आजचा हा इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाच पाहिजे. तर तुम्हाला खेकडा पालनबद्दल किंवा इतर व्यवसायाबद्दल अ, आणि कोकणातील अ, वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला अनुभव अनुभवायला मिळणार आहेत. तर नक्कीच चॅनल पण सबस्क्राईब करा. जय श्रीराम.